आणि ह्या आहेत माझ्या सगळ्या मैत्रिणी. हे बघा, लगबग लगबग किती चालू झाली आहे बघा. हम्म. बघा, सगळ्या जणी आलेल्या आहेत आणि आता पंक्तीत जेवायला बसलेल्या आहेत. हे बघा, माझा पाय इथे आहे आणि चिवताई पण इथे आहे. हे बघा, किती जणी आलेल्या आहेत. पंगत बसलेली आहे जेवायला. चिमण्यांना पाहता पाहता चहाचा स्वाद घेणं काही औरच. हे बघा, किती साऱ्या जणी आल्या आहेत. गंमत चालली आहे बघा. मी इथेच बसली आहे. हे बघा, अगदी माझ्या पुढ्यात सुद्धा आल्यात. हे बघा, मी इथेच आहे. <laughs>